मिरज शहरातील विविध सामाजिक संघटनांच्या संयुक्त विद्यमाने आज न्यू इंग्लिश स्कूल मिरज शाळेच्या मैदानावर वृक्षारोपण उपक्रम घेण्यात आला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवतारे मिरज पोलीस उपअधीक्षक प्रनिल गिल्डा महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील डॉ विनोद परमशेट्टी यांच्या हस्ते हा वृक्षारोपण घेण्यात आलं सदरचा वृक्षारोपण उपक्रमात जवळजवळ दोनशे देशी औषधी वनस्पती आणि फळांची झाडे लावण्यात आली दिनांक पाच जूनपासून पर्यावरण दिनाचे औचित्य साधून संपूर्ण वर्षभर वृक्षारोपण करण्याचा मानस या संघटनांनी घेतलेला आहे त्याचाच भाग म्हणून आजचा वृक्षारोपण हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या मैदानावर घेण्यात आला यात प्रामुख्याने अग्रवाल समाज सांगली जिल्हा आणि परमशेटी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल या संघटनांनी सहभाग घेतला तत्पूर्वी देशी वृक्ष संवर्धन काळाची गरज हा परिसंवाद ठेवण्यात आला डॉक्टर बापूजी साळुंखे ज्युनियर सायन्स कॉलेजचे प्राध्यापक पी एम सुतार यांनी हा परिसंवाद देऊन सर्व विद्यार्थ्यांना देशी आणि वनस्पती वृक्ष संवर्धनावर मोलाचे मार्गदर्शन केले सदरच्या कार्यक्रमावर पर्यावरणा आधारित विविध स्पर्धा घेण्यात आल्या त्यात प्रामुख्याने चित्रकला निबंधलेखन स्पर्धा घेण्यात आल्या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य देण्यात आले सदरच्या कार्यक्रमात सांगली जिल्हा अग्रवाल समाजाचे महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर परम शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला सदरच्या कार्यक्रमात सिद्धी वेल स्मिरज यांच्याकडून सर्व वनस्पती आणि फळांची झाडं पुरवण्यात आले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवताडे मिरज पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील पर्यावरण विशेषज्ञ प्राध्यापक पी एम सुता न्यू इंग्लिश स्कूलचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चौहान संचालक प्रकाश जाधव मुख्याध्यापक अरुण माने यांची उपस्थिती लाभली अग्रवाल समाज सांगली संघटनेचे महिला अध्यक्ष ॲडव्होकेट सारिका अग्रवाल उपाध्यक्ष नीलम अग्रवाल पूनम अग्रवाल किशोरी अग्रवाल बबिता अग्रवाल काजल अग्रवाल मंजू अग्रवाल सैजल अग्रवाल राजेश अग्रवाल अभिजित अग्रवाल आनंद अग्रवाल अनमोल अग्रवाल यांच्यासह अग्रवाल समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते कार्यक्रमाचे संयोजन माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर परम शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली आतिश अग्रवाल प्रभात हेटकाळे डॉक्टर विकास पाटील डॉक्टर मिलिंद अग्रवाल मंदार वसगडेकर विशाल लिपाणी पाटील अजित पोद्दार उपमुख्याध्यापक उत्तम पाटील पर्यवेक्षिका एम एच जाधव टीचर संदीप पितळे बाबासाहेब आळतेकर डॉक्टर सूर्यकांत भाबळ सुहास कोष्टी प्रकाश भंडाळे संजय कानडे डॉक्टर रणजित चिडगुपकर प्रकाश भंडारे अंकुश कोळेकर आणि माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते आधी विचारायचे तुम्हालाय तुमचं जे काय आता वय असेल दहा बारा तेरा वर्ष चौदा वर्ष आतापर्यंत तुमच्यापैकी किती जणांनी एखादं झाड लावलेलं आहे व्हेरी गुड व्हेरी गुड क्लॅरफुल यू सर खूप चांगलं आणि हे आपण लावलेले झाड हे वाढवणं आणि ते वाढलेलं बघणं हे फार सुंदर गोष्ट आहे आणि त्याच्याशी जो कनेक्ट आपला इस्टॅब्लिश होतो आपण लावलेल्या झाडाशी तो कनेक्ट फार सुंदर असतो आणि त्याचा फील आपण घेतला पाहिजे तो तुम्ही घेत आहात त्याबद्दल तुमचं खरंच अभिनंदन आहे आणि कौतुक आहे आणि खरं